ताकि लोगों का एजेंडा जो है उसको हम लोग लागू करें.
बाळासाहेब, स्थानिक मुद्दे कोणते असणार?
स्थानिक मुद्द्यांचं जे आहे की जे मोरणा ही नदी आपल्या शहरातून वाहते, या मोरणा नदीचं असताना सौंदर्यीकरण होऊ शकतं आणि त्याच्याच बरोबर बाळापूर सारखे याच्यामध्ये पाणी खेळवत आपण ठेवलं तर उन्हाळ्याच्या याच्यामध्ये रात्रीचं 2-3 डिग्रीने टेम्परेचर आपण कमी करू शकतो, त्या संदर्भातलं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज जी अर्धवट राहिलेली आहे तिला पूर्ण करणं आहे. इथे इंडोर स्टेडियम नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अकोल्यामध्ये एका काळी फुटबॉल आणि हॉकीचे असणारे नॅशनल प्लेयर्स होते, परंतु ॲस्ट्रोटर्फ नसल्यामुळे आता त्या क्वालिटी असूनही स्टॅमिना डेव्हलप होत नाही म्हणून तो असताना मागे पडतोय. तर इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नव्यानं उभं करणं, आत्ता जे आपण बघताय स्पोर्ट कॉम्प्लेक्स जे आहे ते माझ्याच कालावधीमध्ये त्यावेळेस तयार झालं होतं, त्याच्या पुढे कोणीच डेव्हलप केलं नाही, निग्लेक्ट केलं अशी असणारी परिस्थिती आहे. मी खासदार असताना वाशिम किंवा नांदेड खंडवा ही रेल्वे लाईनचं काम सुरुवात झालं, माझ्याकडून खासदारकी केली आणि रेल्वे लाईनचं कामही थांबलेलं आहे. तेव्हा ही पूर्ण लाईन कंप्लीट करणं, असे जे अनकम्प्लीट वर्क आहेत ते वर्क कंप्लीट करणं हा आमचा अकोल्याचा असणारा अजेंडा आहे.
बाळासाहेब, तुमचा हा सर्वसमावेशक तुमचा अजेंडा जो जाहीरनामा आहे तयार कोण केला?
कमिटी आहे,
नाही, कोण समिती म्हणजे आम्हाला त्याच्यात नाव माहिती पडलं.
सांगा.
वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने राज्य कार्यकारिणीने लोकसभा निवडणूक जाहीरनामा समिती नेमली होती. या समितीचे अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्ष आणि इतर समिती सदस्य म्हणजे स्वतः मी आणि श्री प्रियदर्शी तेलंग राज्य उपाध्यक्ष, श्री फारुख अहमद राज्य उपाध्यक्ष आणि श्री गोविंद दळवी हे राज्य उपाध्यक्ष. ही समितीने हा जाहीरनामा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केला. आमच्या राज्य कार्यकारिणीच्या सर्व सन्मान्य सदस्यांनी तो मंजूर केलेला आहे. त्याबद्दल समिती माननीय साहेबांचं, ताईंचं आणि राज्य कार्यकारिणीचा आभार व्यक्त करते. त्याचबरोबर खूप कमी वेळेमध्ये हा छापून तयार करणारे आमचे महाराष्ट्र सोशल मीडियाचे प्रमुख श्री जीतरत्न पटाईत यांची देखील समिती आभार व्यक्त करते. त्याचबरोबर या जाहीरनाम्याव्यतिरिक्त माननीय बाळासाहेबांनी वेळोवेळी मीडियामधून, प्रिंट मीडियामधून, आपल्या भाषणामधून ज्या भूमिका अनेक मुद्द्यांवर जाहीर केल्या आहेत, जे धोरणं स्पष्ट केले आहेत, ते या जाहीरनामाचे अविभाज्य अंग समजण्यात यावे अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
बाळासाहेब, भाजपच्या जाहीरनाम्यावर आपण बरेच काही बोललो, काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल काय म्हणा?
मी प्रेस कॉन्फरन्स घेतोय पुन्हा,
बाळासाहेब, तुम्ही बरेच वेळा म्हणता की तुमच्या गोष्टी बऱ्याच कॉपी केल्या जातो. आता हा जाहीरनामा तुम्ही असा कोणताच घटक सुटला नाही त्याच्यात, तुम्ही त्याच्यावर भाष्य नाही केलेलं आहे. कोणी कॉपी करेल का याची?
म्हणून आम्ही उशिरा काढला. <laughs>
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.